नमस्कार मंडळी, मी रचना. मी आली आहे आमच्या मावशींच्या घरी, कारण तेथे चालला आहे धमाल फराळ स्पेशल. दिवाळी म्हटलं की फराळाचं महत्त्व सगळ्यांना माहितीच आहे, कारण मावशींच्या हातचा फराळ म्हणजे अगदी स्वर्गीय चव. चला तर करूया दिवाळी फराळाची ही मस्त मजेशीर सफर.
मी आणि रचना बाजारात गेलो होतो. तर बाजारातच माझी मैत्रीण वैशाली घरात राहते. तिचा फराळाचा बिझनेस पण आहे. म्हटलं तिला, म्हटलं चल खूप दिवस गेलो नाही, एक फेरी मारूया. म्हणून आम्ही तिच्या घरी गेलो. घरी गेलो, तिचं चकल्या बनवायचं काम चाललं होतं. एवढे सगळे सराईतपणे पटापट चकल्या बनवत होते ना, ते बघून मला व्हिडिओज बनवावासा वाटला आणि तो मी व्हिडिओ बनवून तुम्हाला शेअर करावासा वाटला, म्हणून मी आज हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. खरंच खूप अतिशय सुंदर त्यांचं काम चाललेलं होतं, चकल्या बनवणं, फराळाचं काय काय बनवायचं काम. तिचं 25-30 वर्षापासून ती करते. अगदी थोड्यापासून तिने सुरुवात केली होती. पहिलं हाताने सगळं हाताने करायची ती, भाजणीपासून. आता हे जी तुम्हाला मशीन दिसते ना पीठ मळायचं, ते पीठ मळायचं मशीन पण पूर्वी तिच्याकडे नव्हतं. ती सगळं हाताने गरम गरम पीठ मळायची. आता हे मशीन तिच्या भाच्यानी, मोठ्या भावाच्या मुलांनी बनवून दिलेलं आहे तिला पीठ मळायसाठी. ही सगळ्या बघा माझ्या हे स्मिता मानकामे, वैशाली परब एवढे पटापट पटापट चकल्या बनवत होत्या ना, म्हणजे असं बघून वाटलं की एवढ्या कशा पटापट बनवू शकतात. ही बघा इथं ही तळायचं, हे सगळं बघून असं खूप भारावून गेलं मन. म्हणून एका दिवसात ती लाडू 5 किलो लाडू, 5 किलो चिवडा आणि 25 किलो चकली बनवते. आणि तिचं फराळाचं एवढं उत्तम असतं ना, म्हणजे चांगल्या तेलातलं आणि साजूक तुपातले लाडू असतात. ह्या ज्या तिच्या करतायत ना त्या सहकारी, त्यासुद्धा एवढ्या तयार झालेल्या आहेत ना, ती नसली तरी त्या बरोबर पीठ बीठ सगळं मापाने घेऊन बांधा बांधी करून सगळी तयारी करून आधी ठेवणार आणि मग पटापट करायला सुरुवात करणार. आता ह्या करतायत, पण वैशालीच्या सुनांचा सुद्धा ह्यात मोठा सहभाग आहे. तो कसा, तर ह्या एवढ्या सगळ्यांना सकाळचा नाश्ता, चहा, दुपारी जेवण, संध्याकाळी उशीर होतो यांना, म्हणून पुन्हा चहा नाश्ता जेवण, हे सगळं त्या दोघी सुना मॅनेज करतात. आणि तेही हसत मुखाने अगदी प्रत्येकाला आग्रहाने खाऊ घालतात. हे दोन भाऊ, एक चकली करतोय आणि आता एक काय आपला पिशव्या भरायचं काम करतो. म्हणजे काही ना काहीतरी ते दोघं पण सकाळपासून इथं येतात आणि तिला काही ना काहीतरी मदत करतच असतात.
पाऊस असो नाही तर थंडी असो, वैशालीची चकली कधी नरम पडत नाही का लाडू कधी बिघडत नाही. चकली एवढी तशीच तिची नेहमी कुरकुरीत असते, एकाच चवीची असते, कितीही करू दे तिने. आणि तिचं एक वैशिष्ट्य आहे, तिचं हे जे सगळं फराळाचं ती बनवते, म्हणजे तिचे लाडू महिनाभर जरी तुम्ही खाल्लेत ना तरी त्याला वास येणार नाही, काही होणार नाही, काही होणार नाही. आणि ती लाडू, रव्याचे लाडू, बेसन लाडू, चिवडा, चकली आणि शंकरपाळ्या एवढं जे फराळाचं बनवते ना, हे तिला अजिबात सेल करायसाठी कुठंही जावं लागत नाही. तिच्या घरी येऊन लोक घेऊन जातात. उलट तिच्या ऑर्डरी काही लोकांना तिला परत पाठवावं लागतं, शिल्लक नाही म्हणून. हे बघा तिचे कसे बनवलेले आहेत, अर्धा अर्धा किलोची पाकिटं, चिवडा, लाडू, हे असं संपूर्ण कपाट भरून तिने ते सगळं लाडू, चिकल्या आणि हे केलेले आहे. लाडू बघा कसा गोल गरगरीत मस्त आहे बघ. बघा खूप सुंदर असतो लाडू. चकल्या पण अगदी कपाट भरून करते ती, संपूर्ण कपाट चकल्यांनी भरलेलं असते तिचं. म्हणजे आपल्याला असं बघतानाच असं वाटतं कधी बाई ही एवढ्या करते हे बघा चकल्या, एवढं सगळं कपाट तिचं चकल्यांनी भरलेलं असतं. आणि हे एवढं सगळं पटापट येऊन घरी येऊन लोक घेऊन जातात. आणि हे सगळं भरायचं काम कोण करते? अर्धा अर्धा किलोची पाकिटं तर संजय करतो. हे बघा त्याचं काम सुरू आहे. अर्धा अर्धा किलोची पाकिटं तो सगळी भरून व्यवस्थित पॅक करून ठेवत असतो. पाकिटं भरताना सुद्धा फार काळजीपूर्वक भरावी लागतात, कारण तुकडा नाही व्हायला पाहिजे, बरोबर एकसारख्या मापात बसायला पाहिजेत, वजनात कमी जास्त नाही व्हायला पाहिजे. हे सगळं व्यवस्थित बघून संजय तो भरणार. तुकडा असला तर तो काढून सगळ्या चकल्या व्यवस्थित पॅक करून मगच तो ठेवणार. हे सगळं झालं. आता आपण काय करूया, वैशाली घरतचीच स्वतःची थोडीशी मुलाखत घेऊया. तिच्याकडून आपल्याला अजून काही जास्तीची माहिती मिळते का ते समजेल. म्हणजे तिने ह्या बिझनेसमध्ये कसं काय करते ते सगळं आता आपल्याला तिच्याकडूनच माहिती करून घेऊया. ही ना माझी मैत्रीण वैशाली घरत.
नमस्कार.
ही जवळजवळ 25 वर्षापासून चकलीचा म्हणजे सगळं फराळाचा व्यवसाय करते. पण खरं सांगू का, हिचं वय किती माहिती आहे तुम्हाला? हिचं वय आहे 72. पण हिचा उत्साह म्हणाल ना 27 एवढा आहे. कुठल्याही कामामध्ये उत्साह एवढा आहे ना वैशालीचा, प्रत्येक कामामध्ये उत्साह. मग बाजारात जायचं असू दे नाही तर आणखीन काही असू दे. तसंच हा चकलीचा जो तिने 25 वर्षापूर्वी चालू केला व्यवसाय, तर खरं तिला ना घरातला कोणताही व्यवसाय चालू करायचं म्हटलं की घरातला सपोर्ट महत्त्वाचा असतो. तसा तिला घरातला सपोर्ट मिळाला, त्या बाबतीत ती फार लकी ठरली. तिला तिच्या दोन्ही मुलांनी सपोर्ट केला. त्यानंतर तिला तिच्या तिला तिच्या मुलांनी सपोर्ट केला, त्यानंतर तिच्या सुना जॉईन झाला, त्यांनी पण सपोर्ट केला. आणि सगळ्यात मोठा सपोर्ट म्हणजे हे दोन तिचे भाऊ, यांचा सगळ्यात मोठा सपोर्ट तिला पहिल्यापासून लाभलेला आहे. आणि ह्या सगळ्या तिच्या मैत्रिणी, ह्या पण तिच्याबरोबर जवळजवळ 25 वर्ष काम करतायत. तिच्या एवढंच सराईतपणे त्या पण सगळं फराळाचं काम करतायत.
म्हणजे मी नसले तरी त्या करतात.
हां,
मी एका दिवशी कुठे गेले ना, त्यांच्यावर सोडून जायचं, सगळं व्यवस्थित करतात.
मग किती करायचं, काय करायचं, काय करायचं. आणि हिचं एक महत्वाचं आहे, वैशाली म्हटलं की चकली, एवढं तिचं आणि चकलीचं समीकरण झालेलं आहे. आणि हिची चकली आपल्या भारताच्या बाहेर पण गेलेली आहे, होय ना वैशाली?
अमेरिका आत्ता गेली अमेरिकेला, आता जायची आहे ना अजून.
आत्ता सुद्धा गेली अमेरिकेला. <laughs> अमेरिकेला गेलेली आहे.
कॅनडा,
हा
ऑस्ट्रेलिया, दुबई सगळीकडे गेलेली आहे. म्हणजे ज्यांची ज्यांची मुलं आहेत ना, मग ते नेतात ना.
हा बरं. रोज किती किलोचा फराळ बनवते
25 ते 30 किलो चकली, 5 किलो लाडू सकाळी रोज भाजून ठेवतो, संध्याकाळी करायचे.
चकली? हा, रोज
चिवडा, शंकरपाळीमध्ये रव्याचे लाडू सगळाच करावा लागतो.
चिवडा, करंजी सोडून जवळजवळ सगळा फराळ ती बनवते.
9 वाजता.
9 वाजता. आणि संध्याकाळी कितीला बंद होते?
तो टाईम नसतो आमचा संध्याकाळचा.
हां
जसं म्हणजे उरकेल तसं. ती तर आता दमयंती आहे, तिला तर 12-12 वाजतात.
अच्छा, लादी सगळं आवरेपर्यंत.
म्हणजे भांडी लादी सगळं आवरे साफसफाई. संध्याकाळी येईल तर सगळं चकाचक असतं अगदी झाल्यानंतर. तिचा तर
आणि नाही नाही, कोणत्या दिवसापासून फराळ चालू करायला चालू करते?
दसरा झाला की दुसऱ्या दिवशी दसरा अगदी शेवटच्या दिवशी, म्हणजे दिवाळीच्या आदल्या दिवसापर्यंत.
दसरा झाला की दुसऱ्या, तर दिवाळीच्या शेवटच्या दिवसाला, आदल्या दिवसापर्यंत,
म्हणजे लक्ष्मीपूजन.
नाही,
नरक चतुर्दशीपर्यंत ना, नरक चतुर्दशीपर्यंत म्हणजे जवळजवळ
अच्छा.
आपली चालू असतं.
15 ते 20 दिवस हे चालू असते.
एकूण किती किलो फराळ होतं दिवाळीमध्ये?
300-350 किलो चकली. म्हणजे ऑर्डर घेतल्या तर भरपूर येतील, पण आम्हाला पण तेवढं झालं पाहिजे ना. ती काय ऑर्डर येतात. मग ते 35-40 किलो लाडू होतात, तेवढाच चिवडा, तेवढीच शंकरपाळी.
भाजणी कधीपासून चालू करते तू?
गणपती झाल्यानंतर लगेचच तांदूळ धुवायला सुरुवात. रोज थोडे तांदूळ धुवायचे,
तेवढेच भाजते का रोजच्या रोज भाजते?
नाही तांदूळ धुवून ठेवते, येतात ह्या भाजायला येतात माझ्या बिल्डिंगमध्ये.
एकूण किती किलो भाजणी करते?
250 250 ते 300 होते भाजी.
250 किलो. असा हा माझ्या मैत्रिणीचा वैशाली घरतचा चकलीचा आणि बाकी सगळ्या फराळाचा बिझनेस तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आपण तिला आता दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देऊया. तिचा बिझनेस असाच भरपूर फुलत राहू दे, वाढत राहू दे. आणि तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.